आता पाहणार आहोत आपण भारताचा परकीय व्यापार. आता भारताचा परकीय व्यापार ह्याच्यावर नक्कीच प्रश्न विचारले जातात. इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा एक्झामच्या दृष्टीने, कारण कंबाईन पूर्व घ्या किंवा राज्यसेवा पूर्व घ्या, सगळ्या एक्झामला याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. स्वातंत्र्यपूर्वी भारताची निर्यात नेहमी भारताच्या आयातीपेक्षा अधिक असायची, म्हणजेच भारताचा व्यापार तोल नेहमी अनुकूल असायचा. म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वी निर्यात ही नेहमी भारताच्या आयातीपेक्षा अधिक असायची. का तर भारतामधून भरपूर गोष्टी निर्यात केल्या जायच्या, इंग्रज जास्तीत जास्त निर्यात करण्याचे काम करायचे आणि आयात कमी प्रमाणामध्ये केलं जायचं. तर का तर भारतामध्ये जास्तीत जास्त किमती वाढून राहावा त्याच्यासाठी असं केलं जायचं. तर नंतर का नेहमी भारताचा व्यापार तोल त्यावेळेस अनुकूल असायचा, परंतु स्वातंत्र्यानंतर भारताची आयात निर्यातीपेक्षा अधिक होण्यास सुरुवात झाली. म्हणजे आयात सगळ्यात जास्त, भारताच्या बाहेरून भारतात आयात सगळ्यात जास्त होऊ लागली आणि निर्यात कमी व्हायला सुरुवात झाली. भारताचा व्यापार तोल त्यावेळेस प्रतिकूल बनला. भारताची आयात निर्यात प्रचंड प्रमाणात वाढत गेली. भारताची आयात निर्यातीपेक्षा नेहमीच जास्त झाली, पण दोन वर्ष वगळता नेहमी ही आयात जी आहे ती सर्वात जास्त राहिलेली आहे, लक्षात ठेवा. नंतर दोन वर्ष कोणते, तर एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर ला व्यापार शेष हा एकशे चार होता. म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर ला व्यापार शेष आपला एकशे चार होता आणि शहात्तर सत्याहत्तर ला व्यापार शेष हा अडुसष्ट होता. हे दोन वर्ष नक्की लक्षात ठेवा, ह्याच्यावर प्रश्न येऊन गेलेले आहेत आणि प्रश्न येऊ पण शकतात. नंतर आहे दोन हजार बावीस तेवीस आयात निर्यात. आता दोन हजार बावीस तेवीस मध्ये किती प्रमाणात आयात निर्यात झाली व कोणत्या देशाकडून झाली हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. इथे एक चुकी झालेली आहे, इथं आयात नसून इथं निर्यात आहे, लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त निर्यात आणि इथे आयात आहे, आयात हे लक्षात ठेवा, कारण हा जो चार्ट आहे तो चुकीचा झालेला आहे. परंतु हे दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये मग जर बघितलं आपण युनायटेड स्टेट्स हा एक नंबरला आहे निर्यातीच्या बाबतीमध्ये, म्हणजे भारतातून निर्यात सगळ्यात जास्त युनायटेड स्टेटला केली जाते. दोन नंबर संयुक्त अरब अमिरातीला, तीन नंबर नेदरलँड, चार नंबर चीनला केली जाते, पाच नंबर सिंगापूर आणि सहा नंबरला युनायटेड किंगडमला सगळ्यात जास्त निर्यात केली जाते. भारतामधून हे जो क्रम आहे भारतामधून निर्यातीचा तो लक्षात ठेवा. नंतर आयातीचा जर क्रम बघितला, सगळ्यात जास्त आयात चीनमधून केली जाते, दोन नंबर संयुक्त अरब अमिरातीमधून, तीन नंबर युनायटेड स्टेट्स मधून केली जाते, चार नंबरला रशियामधून केली जाते आणि पाच नंबरला सौदी अरेबियामधून आयात केली जाते. हा पण एक क्रम लक्षात ठेवा, उतरता चढता क्रम हा विचारला जाऊ शकतो एक्झामला, त्याच्यामुळे हा क्रम लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि एक लक्षात ठेवा की इथे निर्यात आहे आणि हा क्रम आयातीचा आहे. नंतर भारताचे सर्वात मोठे परकीय व्यापारी भागीदार देश दोन हजार बावीस तेवीस ला परकीय व्यापार भागीदार देश कोणते होते भारताचे सगळ्यात जास्त, तर युनायटेड स्टेट्स एक नंबरला होतं. सगळ्यात जास्त व्यापारी भागीदारी युनायटेड स्टेट्सची आहे एक नंबरला, दोन नंबरला आहे चीन, तीन नंबरला संयुक्त अरब अमिराती. जर आपण बघितलं सगळ्यात जास्त व्यापार जर बघितला परकीय व्यापार भागीदारी देश पहिला चीन होता, परंतु आता युनायटेड स्टेट्स आहे, दोन नंबरला चीन गेलाय, तीन नंबरला संयुक्त अरब अमिराती, चार नंबरला सौदी अरेबिया, पाच नंबरला रशिया, सहा नंबरला इंडोनेशिया. हा जो क्रम आहे व्यापारी भागीदारीचा हा क्रम पण तुम्ही एक लक्षात ठेवा, ह्याच्यावर प्रश्न येऊ शकतात.
नंतर भारताचा व्यापार शेष आणि व्यापार तूट. आता दोन हजार बावीस तेवीस मध्ये सगळ्यात जास्त व्यापार शेष बघितला आपण आणि व्यापार तूट हे कोणत्या देशांमध्ये आपल्या भारतासोबत होते, तर सर्वाधिक व्यापार तूट सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात जास्त आयात कोणत्या देशातून केलं जातं, तर चीनमधून बघितलं आपण. परंतु येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की सगळ्यात जास्त व्यापार तूट आपली निर्यात चीनला कमी आहे, परंतु आयात सर्वात जास्त असल्यामुळे व्यापार तूट सगळ्यात जास्त आहे. सगळ्यात जास्त चीन बरोबर व्यापार तूट आहे, नंतर रशिया बरोबर व्यापार तूट आहे, नंतर इराक, नंतर सौदी अरेबिया, नंतर संयुक्त अरब. हा जो क्रम आहे एक ते पाच पर्यंतचा हा क्रम लक्षात ठेवा, चीन, रशिया, इराक, सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती. आणि व्यापार शेष बघितला म्हणजे भारतात सगळ्यात जास्त प्लस मध्ये जर व्यापार बघितला कोणत्या देशासोबत आहे, तर युनायटेड स्टेट्स म्हणजे अमेरिकेसोबत, दोन नंबर नेदरलँड, तीन नंबर ब्राझील, चार नंबर इटली, पाच नंबर युनायटेड किंगडम. हा जो क्रम आहे हा पण तुम्ही एक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.